sabudana khichdi अनेक प्रकारे खाल्ली असेल उपवासाला, परंतु या पद्धतीने तुम्ही कधी बनवली नसेल तर नक्की या पद्धतीने बनवून बघा. खूपच सोपी पद्धत, झटपट तयार होते. तर इथे मी साबुदाणा हा 2-3 तासासाठी पाण्यामध्ये भिजवत घातलेला होता आणि छानपैकी असा भिजलेला आहे, एकदम मोकळा सळसळीत झालेला आहे. त्यानंतर इथे शेंगदाणे भाजून घेतलेले आहे, ते सुद्धा बारीक वाटून घ्यायचे आहे मिक्सरमध्ये. तर ते मी अशा प्रकारे वाटून घेतलेले आहे आणि भिजवलेल्या साबुदाण्यामध्ये टाकून घ्यायचे आहेत. त्यानंतर आपण वाटण तयार करणार आहोत मिरचीचं. तर मिरची कापून किंवा कट करून न घालता अशा प्रकारे मिक्सरमध्ये बारीक करून जर घातली तर खूपच टेस्टी अशी खिचडी तयार होते. तर अशा प्रकारे मिरची देखील वाटून घेतली. 2 बटाटे उकडून घेतलेले आहे, कट करून घेतले अशा प्रकारे. चला तर मग गॅसवरती कढाई ठेवून घेतलेली आहे, यामध्ये शेंगदाण्याचं तेल टाकून घेतलेलं आहे. तुम्ही तेलाऐवजी इथे तूप देखील वापरू शकता. तर एवढं मी तेल टाकलं आहे 2-3 चमचे. त्यानंतर वाटण करून घेतलेलं मिरचीचं हिरव्या ते सुद्धा टाकून घ्यायचं, म्हणजे छान असं तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. त्यामुळे खिचडी ही खूपच चविष्ट तयार होते. चला तर मग मिरचीचं वाटण देखील परतून झालेलं आहे. त्यानंतर साबुदाणा आणि शेंगदाणे एकत्र करून घ्यायचे आहेत मिक्स करून. खूप चविष्ट ही खिचडी तयार होते, अगदी कमी वेळेमध्ये देखील ही बनवून तयार होते. तर इथे साबुदाणा आणि शेंगदाण्याचा कूट एकत्र करून घेतला, तो देखील यामध्ये लगेच टाकून घेतलेला आहे. आता यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि पुन्हा मिक्स करून घ्यायचं आहे. जे बटाटे आपण उकडून घेतलेले होते ते देखील यावरून परतून झाल्यावरती टाकून घ्यायचे आहेत. तर बटाटे हे कट करून न टाकता किंवा मग असे कापून परतून न टाकता डायरेक्ट उकडून जर घेतले तर खिचडी खूप चविष्ट तयार होते. बटाटे देखील इथे टाकून घेतलेले आहे. आता बटाटे मिक्स करून घ्यायचे आणि थोडा वेळ झाकण ठेवून घ्यायचं आहे. उपवासाला तुम्ही नक्की बनवू शकता अशा प्रकारची खिचडी, एकदम सोप्या पद्धतीने झटपट तयार होते आणि वेगळी पद्धत आहे, भन्नाट चवीची खिचडी इथे तयार होते. चला तर मग आता छान अशी परतून झालेली आहे. आता यामध्ये आपलं थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आहे. तुम्ही पाण्याऐवजी इथे दुधाचा वापर देखील करू शकता. तर 1 ते 2 चमचे इथे मी पाणी टाकून घेतलेलं आहे, त्यामुळे खिचडी छान अशी परतली जाते, व्यवस्थित शिजली जाते. तर पाणी टाकून घेतल्यानंतर सगळं मिक्स करून घ्यायचं, चिकट होत नाही, एकदम छान तयार होते. जास्त मोकळी सळसळीत देखील होत नाही आणि चिकटसुद्धा होत नाही, खाताना सुद्धा छान लागते. त्यानंतर यावरती कमी गॅस ठेवून झाकण ठेवायचं आहे एक 5 मिनिटांसाठी. 5 मिनिटांनंतर झाकण काढून बघितलेलं आहे. पुन्हा मस्त असं मिक्स करून घ्यायचं, म्हणजे छान अशी परतून निघेल खिचडी. वाफेमुळे छान अशी शिजलेली आहे. तर बघू शकता इथे आपली आता खिचडी 1-2 मिनटं आपण अशीच ठेवूयात आणि नंतर खिचडी आपली इथे तयार झालेली असेल.
बटाटे उकडल्यामुळे चव खूप छान लागते. तसंच मिरची तेलामध्ये किंवा तुपामध्ये वाटून जर घातली तर तीसुद्धा खूपच चविष्ट अशी खिचडी तयार होते. तर बघू शकता इथे आपली खिचडी तयार झालेली आहे. एकदम झटपट बनवलेली आहे सोप्या पद्धतीने. अगदी 10 मिनिटांमध्ये खिचडी तयार होते. चला तर मग आता प्लेटमध्ये काढून घेऊयात. मस्त उपवासाला अशी खिचडी नक्की बनवा आणि कशी वाटली रेसिपी नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा इतरांसोबत. चला तर मग भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओसोबत.